महाराष्ट्र रायगड नेरळ येथील किसन खडे परिवार श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्सव भक्तिमय वातावरणात जल्लोषात साजरा. गोकुळी आनंद झाला नंदाच्या दैवाला अकस्मात अवतरला गोविंद बोलो हरी गोपाल बोलो. सालाबादप्रमाणे सत्याऐंशी वर्षाच्या परंपरेनुसार किसन खडे नारायण खडे कैलासवासी नंदकुमार खडे यांनी सुरू केलेले खे खडे परिवारातील श्रीकृष्ण जन्माष्टमी सोहळ्याचा वसा पुढे चालवत असणारे कैलास खडे स्वपत्नी नीता खडे केदार खडे स्वपत्नी जयश्री खडे तसेच तुषार खडे मोठ्या उत्साहात व भक्तिमय वाढदिवसाच्या वातावरणात टेप आली नेरळ येथे दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आपल्या राहत्या घरी श्रीकृष्ण जन्माष्टमी सोहळा साजरा करीत असून नेरळ ते टेपाली येथील रहिवासी तसेच मुंबई पुणे इथून शहरातून या खडे परिवाराच्या श्रीकृष्ण जन्माष्टमी सोहळ्यासाठी नातेवाईकांसह भक्तिमय आणि भक्तजन या उत्साहात सहभाग घेऊन श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उत्सव भक्तिमय वातावरणात दुगुणित करत असतात. टेपाली परिसरातील जयवंत साळुंके, अंकुश दाबणे सह संपूर्ण नेरळवासीय या जन्माष्टमी सोहळ्यानिमित्त खडे परिवार यांच्या घरी येऊन दर्शनाचा लाभ घेत असतात. श्रीकृष्ण जन्म पालना गीते व दहीहंडी सोहळा अतिउत्सवात करीत असून खडे परिवारास लागलेली वारकरी संप्रदाय प्र भजनाची आवड व स्वतः नारायण खडे हे श्रीकृष्ण भजन मंडळ नेरळ टेपाली या भजन मंडळाचे अध्यक्ष असल्याने आपल्या सहकार्यासह अतिशय भक्तिमय वातावरणात भजनाचा कार्यक्रम व वातावरण भक्तिमय करण्यासाठी गायक संजय डाय संजय डायरे, कांचन सावंत, वैभव पलसकर, संतोष साळुंके सह संदेश साळुंके व श्याम यांच्या समु समदूर आवाजातील अभंगवाणी व गवळणी ऐकून भाविक मंत्रमुग्ध होतात. पखवाज साथ देणारे केदार खडे व तबल्यावर ओम साळुंके यांचे वादन मनाला भावते. जन्माष्टमीचा सोहळा जरी कैलास खडे यांच्या घरी संपन्न होत असला तरी कैलास खडे हे सांगतात की हा जन्माष्टमी उत्सव सोहळा माझा एकट्याचा नसून सहकारी मित्रमंडळी, नातेवाईक व संपूर्ण टेपाली नेरळ रहिवासी नागरिकांचा असून आईवडिलांनी रुजवलेली परंपरा हा भक्तिमय सोहळा अनेक वर्षापासून आम्ही भक्तिमय वातावरणात करीत असून पुढेही परंपरा आम्ही निश्चित चालू ठेवणार आहोत. चौफेर वार्तासाठी संपादक चंद्रकांत काले, रायगड, माथेरान.
राधा रमण हरि गोपाल बोलो, गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, राधा रमण हरि गोपाल बोलो.
माधव घ्या कुणी केशव घ्या.
मी ठेवेल.
गोविंद घ्या.
Start start.